गंगाधर हिरेमठ हे आमच्या नदी भागातले, नदी विषयीतले एक म महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि ते मदत करणारी व्यक्ती अशी आहे. त्यांच्या नदी भागामध्ये हिरण्यकेशी हिरण्यकेशी जलविहार असं त्यांची एक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत त्यांनी दरवर्षी इथे स्पर्धा घेतात आणि त्या स्पर्धेमधून लांब लांबचे एक आणि खेळाडू इथं पोहणारे ती येऊन कनी इथं हे करतात. दोन दिवस कनी चांगला इथं कार्यक्रम घडला जातो घाटावरती आणि त्यांनी मालवणमध्ये सुद्धा जाऊन त्यांनी स्पर्धा घेतलेल्या घेतलेल्या आहेत. इथल्या काही मुलांना मालवणमध्ये घेऊन त्यांची जेवणाची व्यवस्था करायची, त्यांच्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा, त्यांचा उत्स्फूर्त भाग घेऊन त्यांचं कौतुक करायचं, असं गुण त्यांच्यामध्ये आहेत. ते मग स्वतः खेळाडू असल्यामुळं त्यांना हे दुसऱ्यांच्या गुणांचं त्यांना कनी चांगलं हे कदर करतात ते आणि त्यांची त्यांनी हे कर कौतुक करतात. आणि आमच्या नदी भागात जे काही आमचं नदीचा नदीचा राजा जे आहे त्या मंडळाचं ते आधारस्तंभ आहेत. कारण का आमच्याकडे ते नदीचा आधार अध्यक्ष जे आहेत ते आम्ही अगदी अगदी खालच्या कार कार्यकर्त्यांना आम्ही अध्यक्षपद देतो, पण ते स्वतः कधी अध्यक्षपद घेत नाहीत, फक्त एक आधारस्तंभ म्हणून ते कार्य करतात, अशी त्यांची कारकीर्द आहे. आणि त्यांच्या आईवडील सुद्धा त्यांनी समाजनिष्ठ स्वामी असे असल्यामुळं सर्व गरिबांचे काही प्र धार्मिक प्रश्न असू देत, काही शेतीविषयक काही प्रश्न असू देत, तर ते अगदी मन मनानं आणि आनंदाने ते सोडत असत. त्यांच्या आम आमच्या काही अडचणी त्यांच्या घरात गेल्यानंतर ते सोडवतात, अशी त्यांची ख्याती आहे. अशा व्यक्तींना आपण गडहिंग्लज नगरीचे नगराध्यक्षपद म्हणून काही ते त्यांना हे केले, Mahayuti मधून त्यांना निवडलेलं आहे. तर सर्वांनी सुद्धा ते निवडून द्यावं अशी आमची इच्छा आहे आणि तसं दिला तर काही गडहिंग्लजचं एक चांगलं सौभाग्य तुम्हाला पाहायला मिळेल.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.